हॅलो फ्रेंड्स, आज आपण घुबड आणि टोळ यांची एक मजेशीर कथा पाहणार आहोत. घुबड आणि टोळ. एक म्हातारे घुबड झाडाच्या ढोलीत झोपले असता एका टोळाने झाडाखाली गाणे म्हणायला सुरुवात केली. त्याने गाणे म्हणू नये म्हणून घुबडाने त्याला विनंती केली, बाबा रे, तू येथून जा, मला विनाकारण त्रास देऊ नकोस, तुझ्या किरकिरीने माझी झोप मोडते. यावर तो टोळ त्या घुबडाचा धिक्कार करून त्याला शिव्या देऊ लागला. तो म्हणाला, तू लबाड चोर आहेस, रात्रीचा बाहेर जाऊन चोरी करून पोट भरतोस, दिवसा झाडाच्या ढोलीत लपून बसतोस. त्यावर ते घुबड म्हणाले, अरे आता तू आपलं तोंड सांभाळ, नाहीतर मग पछतावशील. तरीही टोळ ऐकून घेईना. घुबडाची निंदा करून तो पुन्हा गाणं गाऊ लागला. मग घुबडाने त्याची खोटी स्तुती करायला सुरुवात केली. बाबा रे, मला क्षमा कर, तुझं गायन अगदी गोड आहे. माझ्या इतका वेळ ते लक्षातच आलं नाही. तुझ्यासारखा गाणारा तूच. तुझ्या गाण्यापुढे कोकिळाही लाजेल. तुझा स्वर सारंगीपेक्षा चांगला आहे. बरी आठवण झाली, माझ्याकडे एक अमृताची कुपी आहे, त्यातले थोडेसे मी तुला देतो. फार वेळ गात राहिल्याने तुझा गळा अगदी सुकून गेला असेल, नाही का? टोळाला खरोखरच तहान लागली होती. तो घुबडाजवळचे अमृत घेण्यासाठी त्याच्याजवळ गेला. लगेच घुबडाने त्याला उचलून आपल्या तोंडात टाकले. तात्पर्य, आपल्याला जे आवडते ते सर्वांनाच आवडेल असे नाही. हे लक्षात घेऊन दुसऱ्याच्या आवडीनिवडीचा जे विचार करीत नाहीत ते शेवटी आपला नाश करून घेतात.